नमस्कार मित्रांनो मित्रांनो यामध्ये आपल्याला रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर टाकून किल्ल्यांची नावे सांगायची आहेत. तर चला, तुम्हाला येतात की नाही बघूया कोण कोण उत्तर देतात. मित्रांनो, यामध्ये दोन अक्षर टाका आणि किल्ल्याचे नाव सांगा. मित्रांनो, अक्षर टाकली तर किल्ल्याचे नाव होते प्रतापगड. नीट बघा आणि किल्ल्याचे नाव सांगा. तुम्ही उत्तर दिले असेल तर हा किल्ला आहे सज्जनगड. मित्रांनो, उत्तर कमेंट करा. उत्तर विजयदुर्ग. मित्रांनो, यामध्ये दोन अक्षर टाका आणि किल्ल्याचे नाव सांगा. मित्रांनो, नाव आहे सरसगड. यामध्ये एकच अक्षर आहे, सांगा बरं. उत्तर कोथळीगड.
हा किल्ला कोणता आहे सांगा बरं. उत्तर शिवनेरी. मित्रांनो, जर तुम्हाला किल्ल्यांची नावे माहिती आहेत तर तुम्हाला हे सर्व सोपंच आहे. उत्तर आहे जंजिरा. हा किल्ला कोणता आहे नाव सांगा बरं. मित्रांनो, दोन अक्षरे जोडली तर नाव होते विशाळगड. यामध्ये किल्ल्याचे नाव सांगा बरं. किल्ल्याचे नाव आहे दौलताबाद. हे थोडं सोपं आहे, उत्तर सांगा बरं. उत्तर आहे पन्हाळा. मित्रांनो, आता आपल्याला रिकाम्या बॉक्समध्ये अक्षर टाकून दोन किल्ल्यांची नावे सांगायची आहेत.
मित्रांनो, मध्ये अक्षर आहे न. शब्द बनतात घनगड आणि रतनगड. बॉक्समध्ये अक्षर टाका आणि किल्ल्यांची नावे सांगा. अक्षर आहे रा. किल्ल्याचे नाव होतात राजगड आणि रायगड. मित्रांनो, उत्तर कमेंट करा. मध्ये अक्षर आहे र. किल्ल्याचे नाव होतात तोरणा आणि पुरंदर. मित्रांनो, हे गड कोणते आहेत सांगा बरं. अक्षर आहे व. किल्ल्याचे नाव होतात भैरवगड आणि वज्रगड. हे तुम्ही लगेच ओळखाल, सांगा बरं. मित्रांनो, मध्ये अक्षर आहे ह. नाव होतात लोहगड आणि सिंहगड.